वाफा निघणारं कडक कडक हे पाणी आहे. इकडे आपले Shankar भाऊ आहेत, ज्यांना की वाटतंय त्यांच्यासाठी खुराक आणलाय, पण असा अजिबात नाही आहे. त्यांच्यासाठीच आहे, पण खुराक तर अजिबात नाही आहे. मित्रांनो, झालाय असा विषय की Shankar भाईला थोडंसं दुखापत झालेली आहे. दुखापत ही अरे गरम पाणी रे पोरांच्या नादामुळं झाली. असू द्या, बाकी Shankar कसा झाला कमेंट करून नक्की सांगा. पण थोडंसं दुःखाची बातमी आहे. हा काय पाणी पितो? गरम पाणी म्हणलं. Shankar ए मग Shankarला फेरा टाकायला नेलं होतं. नमस्कार छत्रपती संभाजीनगर आडस पिंपळगाव. अमोल जाधव नमस्कार. काही नाही झालं गुरु, आऱ्या मारल्या वासराला जरा पोर आहे ना
Incoming voice call from plus nine one nine two oh nine six two nine nine five five.
पागलवानी काही करते पोरं पावळटी.
Incoming voice call from plus nine one nine two oh.
Hello, हा
रंधे भाई आकाश म्हणून बोलतोय.
आकाश सोनवणे कोण
लांबरून
बोला?
राहुरी तालुका.
राहुरी तालुक्याहून बोला.
हा, म्हणलं ते आपले दोन कोकरे ना असे वीक झाले.
बर, वीक म्हणजे नेमकं काय झालं त्यांना?
एक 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 के जी ना पिल्लाचे असे.
हम्म चालू ठेव, चालू ठेवा, मला एक कॉल येतोय.
काय पण झाले ना.
हॅलो
पाणी गोळा नाही सर चालला.
हॅलो,
पण ते पण साहेब पण फडक.
हां बोला.
हा, म्हणलं ते एक एक ना असे ना आपण मला एक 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 जायच्या जागेला आजारी पडले.
बरं बरं, मला एक काम करा, व्हॉट्सअपवर टाका. माझा आहे ना कॉल चालू आहे, यूट्यूबवर लाईव्ह पण चालू आहे. हां, मला पिल्लांची कंडिशनचा एक व्हिडिओ करून पाठवा एक मिनिटाचा, बोलू आपण. हॅलो,
हॅलो.
हा बोला.
हा र- दादा, केला आता तापचेप एकशे एक आहे.
एकशे एक ताप आहे का?
हा, एकशे एक पॉईंट नऊ येते.
चायला ताप नाही राव त्याला.
मग?
त्या काहीतरी किडा बिडा खाल्ला असेल.
मग त्याला आता काय करायला लागेल?
काहीच नाही, बास ती स्टेकलिनची गोळी देऊन टाका आणि बायोबुस्टची गोळी देऊन टाका अर्धी.
अ, त्याच्यातले आता थांबा एक मिनिट. अ, कोणती कोणती म्हणला? हा, बायोबुस्ट.
हा, बायोबुस्ट आणि टेकलिन. पातळे साहेब, तुमचा व्हिडिओ बघितला मी, छान आहे. शेळ्या वगैरे बी व्यवस्थित एक नंबर आहेत.
स्टेकलिन बोनस का?
हा, स्टेकलिन नाव असेल ना, हिरव्या कलर नाव लिहिलं राहत त्याच्यावर स्टेकलिन.
हा हा बरोबर, स्टेकलिन बोनस. हा, ती ती अर्धी अर्धी देऊ का?
हा, आणि बायोबुस्ट अर्धी द्यायची.
चालतंय चालतंय. ताप नाही ना त्याला?
ताप नाही, ताप एकशे तीनच्या नंतर.
ओके ओके, चालेल चालेल. आणि ते आता कसं देऊ गोळ्या त्यांना, पाण्यात देऊ का?
पाण्यात टाकायच्या आधी ना भुगा करून घ्या. ती बायोबुस्टची गोळी पाण्यात लवकर विरघळत नाही ती.
हा हा हा.
आधी भुगा करून घ्यायचा, मग पाण्यात टाकून पाजायची.
ओके ओके, चालतंय चालतंय, ठीक आहे.
हो.
पण एकत्र केलं तर चालेल का वेगवेगळं करू?
अ, एकत्र पाजली तरी चालेल ना, नाहीच रवंत करायला लागलं ती दोन एक तासात बरं का.
हा.
तर त्याला तोंडात काडी बांधा, नाही तर मग आता गोळ्या पाजून तोंडात काडी बांधून द्या त्याच्या.
अ, काडी कशी बांधायची?
काडी अशी आडवी काडी बांधायची तोंडात.
ओके, चालतंय चालतंय, ठीक आहे.
हा, यूट्यूब दोन दिवसापूर्वी शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे, तो बघून घ्या वाटल्यास.
ओके ओके, चालतंय. मला त्याची लिंक पाठवता का? हा. त्याच्यावर.
लिंक आता मी व्हॉट्सअप यूट्यूबवर लाईव्ह आहे, तुम्ही यूट्यूबवर जा, शॉर्ट व्हिडिओमध्ये चेक करा.
चालेल चालेल, ठीक आहे. बघ आता लेटेस्ट मधली आहे ना?
हा, काल परवाची.
हा, मग बस.
एवढ्या दोन दिवसातली.
हा हा, चालेल चालेल.
झिरो मिनिटात रिझल्ट असं त्याचा टॉपिक.
ओके.
हे बघा, सापडला मला व्हिडिओ, पाठवून देतो बाबाला. पिल्लाला संडास लागली, पिवळी आणि पांढरे आहे, तर ओफ्लॉक्स ओ जी डी यूज करा, तीन तीन एम एल तीन टाइम. रोशन गायकवाड नमस्कार. आकाश इंबडे नमस्कार.
नमस्कार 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 नमस्कार. चला रोशन भाऊ गायकवाड नमस्कार. या गंगापूरला तुम्ही. कोल्हापूर डॉगरेश नमस्कार. आणि कोण कोण आहे त्यांनी लाईक करा आणि लाईक डन लिहून पाठवा, ज्यांना ज्यांना लाईक केलं त्यानं. चलो, काळा दिसतोय का थोडा थोडा? अरे दो, नो प्रॉब्लेम. रामचंद्र शिंदे, गाव कोणतं आहे? गाव छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये हडस पिंपळगाव, वैजापूर तालुका. हडस पिंपळगाव, छत्रपती संभाजीनगर उर्फ औरंगाबाद. ओके, रोशन भावना केलं लाईक डन. ही आमची आनंदा, ते तिकडे Shankar. मला एक गोष्ट सांगा, बैलाला आऱ्या टोचल्यावर बैलाला धासरी बसती का हो? आत्ता पाहिलं, मला इतका राग आला ना, काय सांगावं तुम्हाला, दिमाग खराब झाला मावाला डायरेक्ट त्याला पाहूनच. मी पहिले पाणी गरम केलं आणि टाकलं त्याच्या अंगावर, कारण मला त्याला काही इजा झालेली अजिबात चालत. मी अजून त्याला काठी नाही आणली कधी. आणि ते हे बघा तुम्ही, सहा सात ठिकाणी आरी टोचेली त्याला, ते आपल्याला अजिबात आवडलं नाही. बॉस भाऊ म्हणते कपिल पाग लावलं ती साले, एवढी काळजी घेतो मी. हे बघा पाच सहा ठिकाणी ते मला हात बी लावून द्यायना मागच्या साईडनं, इतकं त्याला म्हणजे. अरे बापरे शंकू लाग बाळा, असू दे. चल चल रोजच्या जागा हट. कोळी बात. Shankar एक नंबर. चारा खात नाही का जनावर, म्हणजे ताप येते थोडक्यात. बघूया Shankar भाई तर खाऊ राहिले, ते तर जखळेले पूर्ण खालच्या वाऱ्यात, काही विषय नाही त्याचा. मग ते आपल्याला असं दात्री लावेल आणि आड्या टोचेला आपल्याला नाही जमत ते. हे शिंग आले शंकूला. <laughs> आले म्हणा किंवा मग आणले म्हणा, कारण तेवढले शिंग त्याला पहिल्यापासून हे फक्त केस होत त्याच्यावरती, केस कापले म्या उगं थोडीशी काहीतरी शिंग ते. शंकरची तब्येतीच्या पेक्षा जादा आहे, पण हिला मग ताकद लय खतरनाक आहे.
इथं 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 फक्त रुबाब रुबाब पाहायचा शंकरबाईचा. उद्या गंगापूरला येणार आहे का? नाही भाऊ. हे बघा कसं आहे. हा, आईला वशिंड आलं बरं केला. बघा, दिसतं का वशिंड? पहिले एवढं नव्हतं दिसत. भारी वशिंड बिशिंड, लेंथ बी भारी, सगळं भारी आहे. पण पोर आहे ना, जो खूपदा केला ते दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, सात सात आठ ठिकाणी आहे ना त्याला आरी टोचली झाली. अरे दिमाग खराब हो गया, अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं. ए, क्या हुआ? उद्या गंगापूरला यायचं काही प्लॅन नाही भाऊ. शंकरला बांधून घेतो मी पहिले. शंकर मारे तो काय वाढव्या. अरे याला यसन टोचायची, यसन पाहू, टोचू यसन. मंगळतारी मोठा शिकारी आणलाय पोलीस ठाण्यात, नंबर तारी मोठा. शर्यतीचे गुण आहे. धन्यवाद, तुम्ही म्हणत्या तेच बरं वाटलं मला. बघूया काय होतंय ते. पळ हा पायात राहतो. माझं तर एवढं डोकं चालतं की वासराचा पळ हा पायात राहतो. ते गुण बिन आपल्याला काही कळत नाही. पळलं तर पळलं, नाही पळलं तर हायच तुला मग आऊत भाडव्या. हा डुबरी गुबरी गुबरी गुबरी. ए माझ्या Shankar, दोन दात केल्याशिवाय त्याला झुपायचं नाही. बघू काय होतं काय नाही ते. ही आपली गौ माता पहिले हात बी नव्हती लावून देत, आता हात लावून देत. चला येऊ द्या कमेंट शेळी पालनाबद्दल. <coughs> हो.
घेतली नवाना. चल चल चल. येऊन द्या कमेंट. ते उंडे मळेले की? बरोबर. उंडे मळेले कुंडे बैल इच्छित.
अरे यार, ते म्यूट होईल होतं. मी घंट्यापासून म्हणतो कमेंट करा, कमेंट करा. हळदीचं पाणी लगेच पिवळं करून टाकलं त्यानं. सकाळी गरम पाण्यानं आंघोळ घालतो त्याला.
मुंगरं बिरं बाळाच्या करायला त्याचं चांगलं द्यायचं ना. कोणा तुम्ही आणि कोणा कोणी द्यायचं चांगलं दिली ते त्यांना कोणती दिली?
शेळीमध्ये किती प्रॉफिट आहे भावा?
एका गल्लीत एक भेटली जातो.
किया तो बहुत कुछ है, नहीं किया तो कुछ नहीं है, लॉस भी होतो. आणि नव्वद टक्के लॉसमध्ये जात्या, दहा टक्के प्रॉफिटमध्ये राहते.
हिरे लारे उघडे होते काही काय नेलं त्या बात.
बाकी किती प्रॉफिट आहे काय याची व्हिडिओ जाऊन पहा, चॅनलवर आहे बनवलेली ऑलरेडी. Shankar आणि तुम्हाला तुम्हाला दाखवतो मी एक मिनिट. ए कुठे गेली ती? हे बघा, चॅनल आहे, तर लाईव्ह चालू आहे इथं. डबल टॅप करून स्क्रीनवर लाईव्ह चालू आहे इथं. डबल टॅप करून स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करून घ्या. गुड नाईट भैया, उद्या पेपर आहे. Okay boss, okay okay. Me be good night, good night, good night. चला, हे बघा,
कारण ज्याला घरात लागत ज्याला पिवळं थोडंच राहायचं मग.
ग हे पहा साहिल भाऊ, एक दोन तीन चार पाच आणि वर एक सहा. हे बघा, एक दोन, हात नाही लावले नाही. चलो bye bye, love you all.
उठा ना दीदीला.
चालते, बंदिस्त चालते, फिरस्ती चालते, सगळंच चालते. तुम्हाला भेटतो मी थोड्या वेळानं. आता जेवण करून घेतो आणि बोलतो. Bye bye, love you all. Triple zero seven येतोच मी थोड्या वेळात वापस.